प्रभू रामचंद्राचे देशभरामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत होत आहे. अयोध्येमध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठेनिमित्त नांदेड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जुन्या नांदेड शहरातील पुरातन राम मंदिरामध्ये खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आरती केली आहे. 150 वर्ष जुने राम मंदिर मोठ्या उत्साहात प्रभू रामचंद्राच्या जयघोषामध्ये हजारोंच्या संख्येने राम मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
प्रियताम अग्निपुरोगा विश्वे देवा प्रियन्ताम इंद्रपुरोगा मरुद्गणा प्रियन्ताम ब्रह्मपुरोगा सर्वे वेदा प्रियन्तां चाल्यो प्रियेताम अग्निपुरोगा विश्वे देवा प्रियन्ताम इंद्रपुरोगा मरुद्गणा प्रियन्ताम ब्रह्मपुरोगा सर्वे वेदा प्रियन्त छन्दांशाचार्य वेदा यज्ञाष्ट प्रियन्ताम छन्दांशाचार्य वेदा यज्ञाष्ट प्रियन्ताम भगवते शांतिकरे प्रियतां भगवते पुष्टिकरे प्रियतां भगवते तुष्टिकरे प्रियतां वृद्धिकरे प्रियतां भगवन्तौ विघ्नविनायकौ सर्वस्थानगत प्रियन्तां हरिहर हिरण्यगर्भा प्रियन्तां।
त्याला कितीशे वर्षाची परंपरा आहे मला नक्की माहिती नाही, पण या ठिकाणी हा जो उत्साह आपण बघतोय अशाच पद्धतीचा उत्साह नांदेड शहरात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र होतो.
आज या ठिकाणी आम्ही नांदेडवासियासाठी 21 या यज्ञाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान या ठिकाणी महाआरतीच्या यजमानांना बोलवलेलं आहे. त्या ठिकाणी मध्य प्रदेशमधील रामभक्त गीतेवरील रामभक्त गायिका आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रभू रामचंद्राच्या रामायणामधील झाकी या ठिकाणी आम्ही नांदेडवासियांसाठी आयोजित केलेले आहेत.
अयोध्या में जैसे राम मंदिर है तो आज जो है स्वागत ही नहीं हो रहा है, बल्कि बहुत बड़ा जो है कार्यक्रम है अयोध्या में, बहुत बड़ा कार्यक्रम है जिसका जो है नहीं क्या चर्चा देश भर में हो रही है। ऐसा जो है ऐसी ख्याति फैले वाली है। अयोध्या में इस तरह के कार्यक्रम सब चल रहा है अभी।
या ठिकाणी आपण नांदेडमध्ये अयोध्यातील राम प्राणप्रतिष्ठेच्या आयोजनाने 21 कुंडात्मक रामयाग आणि 101 यजमानांकरवी व 151 पुरोहितांकरवी या ठिकाणी जनहित, सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांना चांगलं आरोग्य आणि रामरायांचा आशीर्वाद चांगला प्राप्त व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी हे रामयागाचं आयोजन केलेलं आहे.